नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ताज्या मसाल्यांपासनं झणझणीत आणि चमचमीत असा हा चिकन भुना मसाला कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे चिकन मॅरिनेशनसाठी आठशे ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून नितळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून चिकन अर्धा तासभर मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. जर वेळ नसेल तर मॅरिनेशन न करता देखील चिकन भुना मसाला केला तरीही चालेल. चिकन भुना मसाला बनवण्यासाठी ताजा मसाला इथे बनवायचा आहे. यासाठी खड्या मसाल्यांमध्ये दोन चमचे धणे, दोन लहान वेलची, दोन मोठ्या वेलची, पंधरा ते सोळा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा बडीशेप आणि इथे तीन ते चार बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे. या जागी तुम्ही लाल मिरच्या देखील घेऊ शकता. तीन ते चार लवंगा आणि त्याचबरोबर एक स्टारफूल घेऊन हे सर्व एका पातेल्यामध्ये घालून छान असं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं. मंद आचेवरती हे परतून घ्यायचं. थंड करून याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची. इथे आपला चिकन भुना मसाला बनवण्यासाठीचा स्पेशल मसाला तयार झालेला आहे. यानंतर इथे पुढे एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. इथे तीन पळ्या तेल घालून त्यामध्ये अर्धा चमचा बटर घालून छान असं दोन्ही गरम झालं की यामध्ये मोठ्या आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे कांदा बराच असा बारीक चिरून घ्यायचा जेणेकरून तो छान असा तळला जातो. इथे चिकन भुना मसाल्याची हीच एक खास गोष्ट आहे की तुम्ही जितका कांदा छान तळणार, खरपूस असा रंग येईपर्यंत कांदा तळून घेतला की चिकन भुना मसाला चवीला खूप छान होतो. त्याचबरोबर यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून हे सर्व छान तळून घ्यायचं. टोमॅटो देखील छान पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचा. तीन ते चार मिनिटभर छान टोमॅटो परतून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, त्याचबरोबर भाजलेली जिरेपूड घालून हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचं. मसाले छान तळून घेतले की यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन घालायचं. हे चिकन कांदा आणि टोमॅटोच्या संपूर्ण मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं जेणेकरून छान असा हा संपूर्ण मसाला चिकनमध्ये मुरला जाईल. जसजसं चिकन शिजत जातं तसतसं ते कमी कमी होत जातं. म्हणजेच सुरुवातीला चिकन गुलाबी असतं, यानंतर ते पांढरं होतं म्हणजे चिकन शिजायला सुरुवात झाली असं समजून जायचं. इथे तुम्ही पाहू शकता पांढरा असा रंग आलेला आहे. छान असं चिकन या संपूर्ण मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. इथे चिकन संपूर्ण नऊ ते दहा मिनिटे परतून घेतलेलं आहे. चिकन जेवढं छान असं परतलं जाणार, छान असं ते लालसर झालं की आणखीन त्याचं टेक्स्चर वाढतं. इथे तुम्ही पाहू शकता चिकनला छान प्रकारे तेल सुटत आहे. चिकनला खालनं तेल सुटलं की यामध्ये आपण तयार केलेला भुना मसाला घालणार आहोत. हा मसाला इथे दोन चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाला घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला ताजा असा आपण बनवलेला आहे. चवीला इतकं छान लागतं हे चिकन. याला तुम्ही सुक्कं चिकन देखील म्हणू शकता. आणि इथे आपलं भुना चिकन तुम्ही पाच ते सहा मिनिटांसाठी आणखीन परतून घ्यायचं. यानंतर यात अर्धी वाटी दही घालायचं. दही घालून पटकन मिक्स करायचं जेणेकरून दही फुटणार नाही. चिकनमध्ये दही घातलं की ते आणखीन टेस्टी लागतं. हे जितकं दिसायला टेम्पटिंग आहे त्याचबरोबर ते चवीला देखील खूपच छान आहे. या स्टेजला चिकन सुक्कं झालं की तुम्ही थोडं आवश्यकतेनुसार पाणी घालून आणखीन रटरट असं शिजेपर्यंत परतून घ्यायचं. कन्सिस्टन्सीप्रमाणे चिकन रेडी झालं की वरनं क्रश करून कसुरी मेथी घालायची. हा चिकन भुना मसाला जितका छान दिसतोय त्याच दुपटीने तो चवीला देखील तितकाच भारी आहे. तुम्ही देखील हा चिकन भुना मसाला नक्की ट्राय करून बघा. हा चिकन भुना मसाला तुम्ही नान, चपाती, भाकरी या सर्वांसोबत त्याचबरोबर जिरा राईससोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.